S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नुकत्याच झालेल्या निसर्ग चक्रीवादळाने तालुक्यातील दापूर येथील सलून व्यावसायिक नंदकिशोर शिंदे यांच्या राहत्या घराचे संपूर्ण नुकसान झाले असून सन दोन हजार पंधरा सालीचे त्यांचे सर्व दहावीतील मित्र यांनी कुठल्याही शासकीय मदतीची आशा न बाळगता त्यास एकवीस हजार एकशे अकरा रुपयाची मदत करत घर उभे करण्यास मदत केली आहे. बुधवार दिनांक तीन जून रोजी आलेल्या निसर्ग चक्रीवादळाने तालुक्यातील दापूर येथील सलून व्यवसाय करणारे नंदकिशोर शिंदे यांच्या राहत्या घराची सर्व पत्रे वादळी वाऱ्याने उडून गेले. भिंती देखील पडल्याने संपूर्ण घरच जमीनदोस्त झाल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती पाहता त्यांच्या दोन हजार पंधरा सालच्या इयत्ता दहावीतील वर्गमित्रांनी एकत्रित येत त्यांचे घर पुन्हा उभे राहावे यासाठी एकवीस हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश त्यास भेट म्हणून देण्यात आला व घर उभारणीसाठी त्यास शारीरिक मदतही करण्यात आली. याप्रसंगी ग्रामपंचायत माजी उपसरपंच, सदस्य यांसह मित्रपरिवार उपस्थित होता. एस एन न्यूजसाठी युनुस मनियार.
नंदकिसन शिंदे, राहणार दापूर. या दोन महिन्यापूर्वी माझा व्यवसाय सलूनचा बंद असून ते च दोन तीन दिवसाने चक्रीवादळ आल्यामुळं माझे घराचे खूप नुकसान झालेले आहे आणि पत्रे उडून गेलेले आहे. आणि आमच्या गावातले ज्येष्ठ नागरिक आणि मित्रपरिवार यांनी मला फुल नाही फुलाची पाकळी मला मदत केलेली आहे आणि त्यांचे खूप आभार मानित आहे.
शिंदे. अ, सध्या लॉ लॉकडाऊनच्या काळामध्ये तो सगळे उद्योगधंदे बंद असल्यामुळं, सलूनचे उद्योगधंदे असल्या बंद असल्यामुळं अ, दोन तीन दिवसापूर्वी चक्रीवादळ आल्यामुळं माझ्या घराचे अ, सर्व पत्रे उडून गेले, तसेच घराच्या भिंती अ, या पडून गेल्या. आणि अ, या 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 लॉकडाऊन काळामध्ये काळामध्ये माझे मित्र मित्रपरिवारांनी मला खूप मदत केली. ते यांनी मला पैशाची एक चेक दिला, त्याबद्दल त्यांचे मी खूप आभार मानतो.
सहकारी मित्र रोहन शिंदे याचे काल चक्रीवादळामुळे घर पडले. परिस्थितीची परिस्थिती बघता ते खूप नुकसान झालेले त्याचे. त्या अनुषंगाने आम्ही बॅच दहावी बॅच दोन हजार पंधरा सर्व मित्रांनी त्याला मदत म्हणून थोडी मदत केली. आणि त्याचप्रमाणे गावातील वडीलधारी मंडळी असतील, त्यामध्ये माजी उपसरपंच गोविंदाना केदार असतील, ग्रामपंचायत सदस्य आर पी फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश भाऊ असतील, आमचे गुरुवर्य परदेश सर असतील, कुठे काका असतील मेडिकलवाले, कांदेभाऊ असतील आमचे मार्गदर्शक, आणि सुनील भाऊ एस टी वाले, आपल्या याचे डॉक्टर मस्के डॉक्टर असतील, सर्व आणि सर्वच नाव सर्वांचे घेता नाही येणार, पण सर्वांनीच खूप मदत केली, त्यांचे खूप आभार मानतो.
झालेल्या चक्रीवादळामुळे दापूर येथील नंदकिशोर शिंदे यांचं घराचं काल भरपूर असं म्हणजे घराचे पत्रे उडून घर जमीनदोस्त झालं. एक त्यांचा सलूनचा व्यवसाय असल्यामुळे लॉकडाऊन म्हणजे गेली दोन महिन्यापासून लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांच्या उपासमारीची वेळ आली होती. पण काल परवा या चक्रीवादळानं त्यांच्यावर निसर्गाने घाला घातला. त्या अनुषंगानं त्यांचा सर्व मित्रपरिवार, गावातील ज्येष्ठ वडीलधारी मंडळी यांनी एक मदती मदतीचा हात म्हणून त्यांना एक थोडीशी रोख स्वरूपात मदत केली. मी त्या सर्व थोर मंडळींचं, त्यांच्या मित्रपरिवारांचं मदत केल्याबद्दल त्यांचं आभार मानतो.